मराठा आरक्षणाचा मोर्चा आता मुंबईच्या दिशेने मार्गस्थ. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले असून त्यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मराठा समाजाचा विराट मोर्चा मुंबईकडे रवाना झाला आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या भव्य मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी कसलीच जीवनाची पर्वा न करता ऐन गणेश चतुर्थीच्या सणारोजी मुखेड तालुक्यातील हजारो मराठा युवकांनी मुंबईच्या दिशेने निघाले असून सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार यावेळी मुखेड शहरासह इतर तालुक्यातील जवळपास सर्व गावातून हजारोंच्या संख्येने तरुण, महिला व ज्येष्ठ नागरिक मुंबईकडे निघाल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून या मोर्चात सहभागी होण्यासाठी मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर मुंबईच्या दिशेने निघाला आहे. पूर्वीच्या आंदोलनापेक्षा यावेळी दहा पटींनी जास्त मराठा युवक मोर्चात सहभागी होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आता आम्ही माघार घेणार नाही, असा इशारा मुखेड तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. या आंदोलनाला मुखेड तालुक्यातील विविध सामाजिक संघटनेने मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला असून मुखेड शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केल्यानंतर एक मराठा लाख मराठा असा जयघोष करीत मराठा युवक आज मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झाले आहेत. tv सह्याद्री न्यूज साठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.